तर आज आहे ना आपल्याला कोणत्या एक्सरसाइज बघायच्या आहेत, तर कधीही आपण आपलं जेव्हा वजन वाढायला सुरुवात होते तर आपलं पोटापासून आणि आपल्या हातापासून दोन तीन महिन्यापूर्वीचं जर आपण ब्लाऊज शिवलेलं असेल तर सुरुवात होते आपल्याला हात ब्लाऊज घालताना एकदम टाईट, तर तेव्हा समजतं आपलं वजन वाढायला चालू झालेलं आहे. आणि इतकं मग ते बेकार वाटतं ना की एवढं छान ब्लाऊज शिवलं होतं, साडी आहे आणि घालू शकत नाही. तर आता जर तुम्हाला एक मै एक महिन्याच्या नंतर तुम्हाला हे ब्लाऊज घालायचं असेल तर तुम्ही आजच्या ह्या एक्सरसाइज नक्कीच बघणार आहात. कितीही तुमचे हाताचे दंड वाढलेले असू द्या, लटकलेले असू द्या, ह्या अगदी सोप्या एक्सरसाइज आहेत ना, ह्या अगदी काम करणार आहेत आपल्या पूर्ण हातावरती हातावरती देखील आणि इथे जो आपला एक्स्ट्रा फॅट जमा झालेला आहे त्याच्यासाठी देखील हाता हाताची चरबी इकडे इकडे जाते किंवा ब्रामधून चरबी इथे जमा होते, पाठीमागे जमा होते, या साईडला जमा होते, त्याच्यासाठी ह्या एक्सरसाइज अगदी परफेक्ट आहेत आणि अगदी सोप्या आहेत, सहज कुणीही करू शकतं. तुम्हाला सिवलेस घालायचं आहे तर तुम्ही आरामात घालू शकता ह्या एक्सरसाइज करून. रिझल्ट सातव्या दिवसापासून होणार आहे. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला करायचं कंटिन्यू एक्सरसाइज ज्या दाखवणार आहे त्या अगदी सोप्या आहे, खाली बसून आपण आरामात करू शकतो आणि एक महिनाभर कंटिन्यू करायचं आहे. जोपर्यंत तुमचे हात कमी होत नाही तोपर्यंत ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. दिवसातनं दोन टाईम केव्हाही करू शकता. जेवण झाल्यावरती दोन ते अडीच तासानंतर तुम्ही या एक्सरसाइज करू शकता. जेवायचं आहे तुम्हाला तर दोन तास अगोदर, एक दीड तास अगोदर तुम्ही या एक्सरसाइज करू शकता आरामामध्ये. तर जास्त वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहिली एक्सरसाइज, हात आपल्याला असे ठेवायचे, असे नाही ठेवायचे, असे असे ठेवायचे आहेत अशा पद्धतीने. तर हात आता असे ठेवलेले एकदम स्ट्रेटमध्ये आणि इथे असं केलेलं आहे, एक दोन तीन चार पाच. आता मी तुम्हाला इथे दाखवते पाच वेळेस करून, तर तुम्हाला इथे करायचं आहे क्वांटिटी वाढवायची, पन्नासपर्यंत घ्यायची, शंभरपर्यंत पण घ्यायची. आरामात बसून करणार आहोत तर काय याच्यावरती नुकसान होणार नाही, चांगला फायदाच होणार आहे. आपले लटकलेले दंड आहेत ते कमी होणार आहेत. अशा पद्धतीने मी या साईडला केलं, आता दुसऱ्या साईडला पण करत आहे. या पद्धतीने आपल्याला करायची ही पहिली एक्सरसाइज खूप जास्त फायदा करते, जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणीव होणार आहे. आता नेक्स्ट एक्सरसाइज करायची आपल्याला अगदी सोपी आहे. हात इथे घ्यायचेत, हात आपल्याला इथे घ्यायचेत आणि ही अशी फास्टमध्ये नाही करायची, आपल्याला असं खेचत करायची. इथला भाग आहे ना आपला तो खेचला पाहिजे, अशी करायची आहे आपल्याला. तर एक दोन तीन चार पाच. आता नेक्स्ट दुसऱ्या साईडला फिरवायचं, एक दोन तीन चार पाच. मी तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइज पाच किंवा दहा वेळेस करून दाखवते, तर तुम्ही पण तेवढीच करायची नाही, तुम्ही त्याची क्वांटिटी वाढवायची. तीस जी जेवढी हार्ड एक्सरसाइज असेल ती तुम्हाला तीस वेळेस करायची, थोडी तुम्हाला इझी वाटली तर त्याची पन्नास शंभरपर्यंत काउंट करायचे, तेव्हा जास्त फायदा भेटणार आहे आपल्याला. आता आपल्याला कोणतीही एक्सरसाइज करतोय आपण, जर पन्नास वेळेस केली का शंभर वेळेस केली, आणि हे सांगणं माझं जरुरी आहे कारण की खूप मला असे कमेंट येतात की मग किती टाईम करायचं, कसं करायचं म्हणून सांगते. तर एक्सरसाइज केल्याच्या नंतर पाच सेकंदाचा ब्रेक घेणं हे आवश्यक असतं. ते याच्यासाठी आपल्याला थकायला होणार नाही, आपल्याला एक मोठा श्वास घेतला की आपल्याला रिलॅक्स वाटतं, आपल्या नेक्स्ट एक्सरसाइज म्हणजे दुसऱ्या एक्सरसाइजला आपण तयार होतो. म्हणून आपल्याला पाच सेकंद किंवा दहा सेकंदाचा एक ब्रेक घ्यायचाच आहे एक एक्सरसाइज करून झाल्याच्या नंतर. आता आपल्याला करायची तिसरी एक्सरसाइज. अगदी सोपे, हात अगदी असे स्ट्रेटमध्ये ठेवायचे, पूर्ण हा भाग आपल्याला खेचायचा आहे. मी इतका खेचलेला आहे खूप जास्त, इथे पूर्ण आपल्याला असा ताव ताण निर्माण झाला पाहिजे, असं खेचायचं आहे पूर्ण, तेव्हा जास्त आपल्याला इफेक्ट भेटणार आहे या एक्सरसाइजचा. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दिसायला इतकी सोपी दिसते, पण जेव्हा कराल तेव्हा नक्कीच जाणीव होईल ती कशी एक्सरसाइज आहे. तर कमेंटमध्ये पण सांगू शकता नंतर. आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज. अशा पद्धतीने हात वरती नेऊन मी इथे जोडलेले हात वरती नेऊन एक, दोन, तीन. तुम्ही ही एक्सरसाइज अशा पद्धतीने देखील, मी अशा पद्धतीने इथे अशी असं पण उभं राहू शकता किंवा असं देखील तुम्ही इथे उभं राहू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच. जर तुमचा पोटाचा घेर मोठा आहे तर त्याच्यासाठी देखील ही एक्सरसाइज तुम्हाला फायदा करणार आहे. आता आपल्याला करायची, आता हात आपल्याला असे घट्ट पकडून घ्यायचे अशा पद्धतीने आणि इथे असं करायचं आहे. एक, दोन, किंवा तुम्ही असं देखील करू शकता. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आपल्याला आपली पाठ आहे ती एकदम स्ट्रेटमध्ये ठेवायची आहे, कंबर वाकू द्यायची नाही, पोट आतमध्ये घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता नेक्स्ट एक्सरसाइज दाखवते, खूप सोपी अशा पद्धतीने बसते. हात आपल्याला असे ठेवायचे एकदम सरळमध्ये अशा पद्धतीने, आणि असं समजायचं आहे आपण काहीतरी पुढे पकडतोय आणि ते आपल्या हातामध्ये येत नाही म्हणून आपल्याला एवढी ताकद लावायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता इथे घ्यायचा आहे आपल्याला भिंतीचा सहारा. आता अशी बसलेली आहे, हा हात आहे अशा पद्धतीने इथे कानावरती नेलेला आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता या साईडला गेलेलं आहे, परत या साईडला आपल्याला करायचे अशाच पद्धतीने. हात असा ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. या एक्सरसाइजने होणार काय, आपला हात तर कमी होणारच आहेत. आपला जर इथे फॅट जमा झालेला असेल ना, इथे इथे अशा पद्धतीने असे इथे जर गोळे आले असतील ना, ते देखील या एक्सरसाइजने आपले कमी होणार आहे. म्हणजे ब्लाऊजमध्ये आपण अगदी परफेक्ट दिसणार आहोत अशा एक्सरसाइज केल्याने. आता करूया परत एक अजून एक नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी आपल्याला असं करायचे, हात आपल्याला असे ठेवायचे आणि एक, दोन, दिसते तेवढी सोपी आहे पण तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवेल की आपल्या इथं किती खेचल्या जात आहे हातने, आपल्या किती इफेक्ट होतो आपल्या हातावरती. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता मी अशी पाठीमागे जाते म्हणजे तुम्हाला अगदी परफेक्टमध्ये दिसेल. ही पोझिशन आपण घेतलेली आहे अशा पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच, पुढून दाखवते, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आणि प्रत्येक एक्सरसाइज केल्यावरती श्वास घेणे, श्वास सोडणे हे पण लक्षात ठेवायचं. नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडायचा. इनहेल एक्सहेलचं नक्कीच लक्षात ठेवायचं आहे, श्वास घेणे सोडणे. याच एवढ्याच एक्सरसाइज जर आपण केल्या तर खूप जास्त फायदा होणार आहे. इथली पण जर चरबी जास्त असेल तर त्याच्या असे पण ठेवू शकता. आता ह्या साईडला याच्याने आपले खांदे आहेत ना, त्याचे मसल आपले स्ट्रॉंग होणार आहेत. जर तुमचा मानेचा वगैरे त्रास असेल त्याच्यासाठी देखील ही एक्सरसाइज खूप फायदा करते. आता परत अजून एक एक्सरसाइज दाखवते तुम्हाला, ही पण नक्कीच आवडणार आहे बसल्या बसल्या. आता आपल्याला अशा पद्धतीने बसायचं आहे, किंवा तुम्ही असं पण बसू शकता, किंवा मी जशी पहिली बसली होती तसं देखील बसू शकता. असं बसल्याने आपला एक्स्ट्रा फा फॅट आहे ना ते पण कमी होणार आहे, आपले दंड देखील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
या साईडला आलेली परत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप जास्त फायदा करणार आहे आपल्या इथल्या फॅटसाठी, इथल्या फॅटसाठी आणि आपल्या दंडासाठी देखील. तर नक्कीच ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत आणि एक महिनाभर कंटिन्यू करायचं आहे. जर तुम्ही अगदी परफेक्टमध्ये दोन टाईम एक्सरसाइज करत असाल, सकाळ संध्याकाळ, मी सांगितलं जसं जेवण झाल्यावरती त्याप्रमाणे, तर तुम्हाला सातव्या दिवसापासूनच रिझल्ट भेटायला चालू होणार आहे. तुमचे लटकलेले हात असू द्या की वाढलेले असू द्या, कमी होण्यासाठी एवढ्या सोप्या एक्सरसाइजनी मदत होणार आहे. खूप छान आपल्याला परिणाम दिसणार आहे सातव्या दिवसापासूनच. तर एक महिनाभर कंटिन्यू करायचं आहे. जर तुम्हाला अजून तुमचं शरीर वाढलेलं आहे ते पण कमी करायचं असेल तर माझ्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ आहेत एक्सरसाइजचे, ते देखील फॉलो करायचे आहेत. आणि असं होतं जास्त टाईम म्हणजे जास्त लोकांचं असं असतं की एकाच जागेवरती फॅट जमा होतो, कोणाचा फिगरवरती, कोणाचा पोटावरती, कोणाचा हातावरती, कोणाचा कमरेवरती. जर तुमचे जास्त हात मोठे आहेत, हा भाग जास्तच मोठा आहे, तर तुम्हाला समजून जायचं की आपली एक्स्ट्रा चरबी आहे. तर चरबी तेव्हा जमा होते तेव्हा आपण जास्त चटरपटर खातो, खाण्यावरती कंट्रोल करत नाही, तेव्हाच आपला फॅट जास्त वाढतो. तर आपल्याला थोडंसं खाण्यावरती पण कंट्रोल करायचं आहे आणि त्याच्यासोबत या एक्सरसाइज देखील करायच्या आहेत, तेव्हाच आपल्याला अजून शंभर टक्के छान रिझल्ट भेटणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. कमेंटेड व्हिडिओ होता, खूप कमेंट येत होत्या की हाताचे दंड खूप वाढलेले, त्याच्यासाठी एक्सरसाइज दाखवा. तर अगदी परफेक्ट हे एक्सरसाइज आहेत, तुम्हाला नक्कीच आवडले असतील. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.